घरी बसून मोबाईलचा वापर करून पैसे कमवा. दिवसाला फक्त पाच ते सहा तास काम करा आणि तीस ते पस्तीस हजार रुपये कमवा. फक्त जाहिराती बघा आणि दिवसाला पाचशे ते हजार रुपये कमवा. म्हणजे ह्या अशा जाहिराती तुम्ही सुद्धा कधी ना कधी बघितल्या असतील. ते दहावी बारावी झाल्यावरती पोरं पुण्यात अभ्यासाला जातात ना, पैसा कमवायच्या नादात असली काहीतरी स्कीम घेतात आणि गंडतात. पण कसं आहे, आपल्या पोरांचं ते गंडणं असतं हजार पाच हजार रुपयाचं, ते परवडतं बी आपल्याला. पण कधी ऐकलंय का हो की अशा स्कॅममुळे एखाद्याचे एकसष्ट लाख रुपये म्हणजे अर्धे कोटी रुपये गेलेत? हो, खरं आहे. आणि ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नाहीये, ही व्यक्ती आहे चला hawa yeu dya फेम sagar karande. Sagar कारंडेंनी अशा विषयाची एक तक्रार ठाण्यात दाखल केली. आता सागर कारंडेंसारखा माणूस गंडू शकतो म्हटल्यावर ते आपलं काय, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी.
Thanks.
सागर कारंडेंसोबत नेमकं काय घडलं, कशा पद्धतीनं त्यांना गंडवलं गेलं आणि कशा पद्धतीनं असे स्कॅमर लोक तुम्हाला फसवून तुमच्याकडून पैसे उकळून घेऊ शकतात याचीच माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर हा सगळा विषय सुरू झाला फेब्रुवारी महिन्यात. फेब्रुवारीमध्ये सागर कारंडेंना एका अननोन नंबरवरनं व्हॉट्सॲपवरती एका बाईचा मेसेज आला. त्या बाईनं त्यांना टेलिग्रामवर, व्हॉट्सॲपवरती वेगवेगळ्या इंस्टाग्रामच्या लिंक पाठवल्या. आता विषय असा होता की या लिंकवरती येणाऱ्या पोस्ट लाईक केल्या की एका लाईकला दीडशे रुपये मिळणार.
डेढ़ सौ रुपया देगा.
आता ह्यात घर बसल्या पैसे कमावता येतात. आता घरात बसून मोबाईलवरती लाईक करायला किती वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला सागर कारंडेंना हे सगळं खरं वाटलं आणि सागर कारंडेंनी हे सगळं करायला मान्य केलं. त्यांनी त्या पोस्टला लाईक करायला सुरुवात केली आणि पहिल्या काही दिवसात अकरा हजार रुपयांचे दहा हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा झाले. बरं, आता हे पैसे जमा होतात ते कुठं होतात, तर ते त्याच लोकांनी बनवलेल्या एका विशिष्ट ॲपवरती. मग त्या ॲपच्या वॉलेटमध्ये सागर कारंडेंना आपले पैसे जमा होतात ते दिसू लागलं. आता पैसे जमा होतात म्हणल्यावर सागर कारंडेंचा त्या लोकांवर विश्वास बसला आणि ह्याच विश्वासाचा गैरफायदा घेत या सायबर गुन्हेगारांनी त्यांना अधिक पैसे कमवायचे असतील तर तुम्ही थोडीशी गुंतवणूक करा असं सांगितलं. आता गुंतवणूक म्हणजे काय, तर त्याच ॲपवरती पैसे भरावे लागतील. मग जास्त पैसे कमवायचे म्हणून सागर कारंडेंनी ते सुद्धा केलं. आता हे सगळं प्रकरण इतकं मोठं झालं की सागर कारंडेंना त्यांच्या खात्यावरती जमा असलेल्या पैशांपैकी तब्बल सत्तावीस लाख रुपये काढायचे होते. सत्तावीस लाख रुपये काढण्यासाठी सागर कारंडेंनी प्रयत्न केले, पण ह्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की तुमचं काम फक्त ऐंशी टक्के पूर्ण झाले, वीस टक्के काम अजून अपूर्ण आहे, म्हणजेच तुम्हाला अजून वीस टक्के काम करावं लागेल तरच तुम्हाला तुमचे पैसे काढता येतील. आता पुढच्या टप्प्यात सागर कारंडेंना असं सांगण्यात आलं की तुम्हाला काम पूर्ण करायचं असेल तर अजून एकोणीस लाख रुपये भरावे लागतील, शिवाय त्याच्यावरती येणारा तीस टक्के कर सुद्धा भरावा लागेल. जर तसं केलं नाही तर तुम्हाला तुमचे पैसे गमवावे लागतील. आता वॉलेटवरती आपले पैसे लाखात दिसतात, वरनं तीस टक्के टॅक्सच्या गोष्टी केल्या जातात. ह्या सगळ्याचा अर्थ हे सगळं खरं असावं असं सागर कारंडेंना वाटलं आणि त्यांनी एकूण एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये जमा केले.
आता हे सगळे पैसे भरल्यानंतर, कर भरल्यानंतर आता पैसे मिळतील अशी त्यांना आशा होती, पण झालं मात्र उलटं. गुन्हेगारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचा कर दुसऱ्याच अकाउंटला भरलाय, त्यामुळं तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आता एवढं सगळं करून पैसे मिळाले नाहीत. त्यावेळी सागर कारंडेंना शंका आली आणि त्यांनी सायबर क्राईमच्या हेल्पलाईन नंबरला फोन केला आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. आणि आता सायबर सेल ह्या साऱ्या प्रकाराचा तपास करतायत. म्हणजे ह्या सगळ्या प्रकारावरून आपल्याला एक लक्षात येतंय की घर बसल्या पैसे कमवण्याची जाहिरात असली किंवा तशी काही माहिती असली तर त्या जाहिरातीला बळी न पडता आपण पूर्णपणे विचार करायला पाहिजे. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून हे असे प्रकार वाढायला लागलेत, मग अशा मॅटरला बळी न पडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर अनोळखी नंबरवरून येणाऱ्या कोणत्याही लिंकवरती, मेसेजवरती क्लिक करू नका. घर बसल्या लाखो रुपये जिंका, करोडो रुपये जिंका अशा आशयाचे मेसेज आले तर त्या मेसेजेसपासून सावध राहा. कोणत्याही प्रकारचा O T P, secret number, password हा इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नका. ऑनलाईन पेमेंट करताना सुद्धा अधिकृत अशा ॲप्सचाच वापर करा. जरी कधी आपल्यासोबत असा प्रकार घडला तर लगेचच सायबर क्राईमच्या हेल्पलाईन नंबरवरती अर्थात एक नऊ तीन शून्य म्हणजे एकोणीसशे तीस या नंबरवरती संपर्क साधा. बाकी घर बसल्या काय काम होत नसते, पैसा मिळत नसतोय, त्यासाठी कष्ट आणि मेहनतच करावी लागती.
तेरे पास कोई और रास्ता है?
त्यामुळं कष्ट करा, मेहनत करा आणि रगड पैसा छापा. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.